श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परवा दिवशी आहे दीप अमावस्या, दर्श अमावस्या ज्याला म्हणतात, त्याचे अचूक उपाय सांगण्यासाठी आलेले आहे. तर सगळ्यांनी सगळे उपाय जरूर करावेत आणि उपाय करून त्याचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना नम्र विनंती. दर्श अमावस्या दिवशी सकाळी सर्व महिलांनी लवकर उठायचे आहे. महिलांनीच काय, खरं तर सगळ्यांनीच लवकर उठायचे आहे. आणि सर्वप्रथम अंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी तुम्हाला न चुकता थोडेसे गंगाजल घालायचे आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही या दिवशी गुलाबजल किंवा गुलाब अत्तर थोडंसं घालू शकता. हे दोन्हीही नसेल तर एक चमचा दूध प्रत्येकाच्या पाण्यामध्ये अंघोळीच्या घाला, म्हणजे तुमचा चंद्रमा शांत होऊन तुमची अनेक कामे होऊ लागतील आणि आयुष्यामधल्या अनेक अडचणी दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर अमावस्या दिवशी संपूर्ण घर स्वच्छ करावे. जाळ्या, जळमटे, ट्यूबच्या जाळ्या, घरातल्या वरच्या वगैरे सगळ्या जाळ्या काढून घरातली फरशी मीठ आणि हळद आणि कापूर, थोडंसं कापूर आणि थोडासा हिंग असेल तुमच्या घरामध्ये तर हिंग, एवढ्या चार वस्तू घालून सगळे काने कोपरे तुम्हाला पुसून घ्यायचे आहेत आणि घर स्वच्छ लखलखीत करायचं आहे. तिसरा उपाय म्हणजे पिवळी जी मोहरी असते त्यामध्ये आपण जी रोज उदबत्ती लावतो त्याची विभूती घ्यायची आहे आणि वेदावल्ग सुक्त, काही जमत नसेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ उजव्या हातात मोहरी घ्यायची, श्री स्वामी समर्थांचा अकरा किंवा एक्कावन्न वेळा नामस्मरण करायचे आणि संपूर्ण घरामध्ये ती मोहरी चारी बाजूला टाकायची. ती दुसऱ्या दिवशी झाडण्यातून गेली तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतरचा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी, जेव्हा तुम्ही घर स्वच्छ कराल, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा घर स्वच्छ करा आणि संध्याकाळी दालचिनी मिक्सरमधनं काढायची. दालचिनी गोल असावी, तुकडे असतात ती नाही. जी गोल दालचिनी मिळते, जी राऊंड राऊंड असतात, त्या दालचिनीची पावडर तुम्हाला करायची आहे आणि घराच्या बाहेर आत तोंड करून उभं राहायचं आहे. घराच्या बाहेर जायचं आणि घराकडे तोंड करून उभं राहायचं आणि दोन्ही हातामध्ये अशी ती दालचिनी घेऊन फुंक मारायची आहे त्या दालचिनीची घरामध्ये. आपल्या दारात घरात ते स्प्रेड झालं पाहिजे, म्हणजे पसरली पाहिजे ती पावडर. ती तशीच ठेवायची, दुसऱ्या दिवशी सकाळी झाडण्यातून गेली तरी चालेल. हे उपाय तुम्ही केल्यावर महालक्ष्मी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा मार्ग तुमचा मोकळा होऊन तुम्हाला भरपूर भरभराट घरामध्ये होईल. त्यानंतरची गोष्ट म्हणजे आपल्याकडे गाडी, सायकल जे काही असेल ते स्वच्छ पुसून धुवून त्याचं इंजिन चालू करून, म्हणजे गाडी चालू करून त्याची पूजा करायची. नारळ त्याच्यावरून वाढवायचा आणि तो नारळ कधीही खाण्यात घ्यायचा नाही. घरावरून सुद्धा एक नारळ तुम्हाला उतरवायचा आहे आणि तो सुद्धा वाढवून, म्हणजे नारळ फोडून, वाढवून म्हणजे फोडून तो नारळ तुम्हाला बाहेर चार दिशेला चार त्याचे तुकडे करून टाकून द्यायचा आहे.
उंबऱ्याला हळदीचे लेपन या दिवशी अवश्य करायचे आहे. दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. कड्या जर त्याच्या वाजत असतील तर त्यामध्ये तेल सोडायचं आहे आणि दरवाजा गोमूत्राच्या पाण्याने स्वच्छ पुसून तुम्हाला त्याच्यावर दरवाजावर हळदीमध्ये थोडंसं गो थोडंसं गोमूत्र घालून हळदीने स्वस्तिक, श्री आणि ओम काढायचा आहे. आणि तुमचं जरी मार्बलचा उंबरा असेल तरीही हळदीचं लेपन करायचं आहे आणि लाकडी उंबरठा असेल तरीही हळदीचं लेपन तुम्हाला या दिवशी करायचं आहे. पिंपळाच्या झाडाखाली जाऊन, आता पावसाळा आहे त्यामुळे दिवा तुम्ही लावू शकत नाही, पण पिंपळाच्या झाडाखाली जाऊन तुम्हाला पिंपळाला थोडंसं पाणी घाला, त्यात थोडे काळे तीळ घाला, म्हणजे पितृशांतीसाठी हा उपाय अत्यंत जास्त महत्त्वाचा आहे. काळे तीळ घाला आणि थोडीशी साखर घाला आणि ते पाणी तुम्ही पिंपळाच्या झाडाला घाला आणि एकवीस प्रदक्षिणा किंवा सात प्रदक्षिणा किंवा पाच प्रदक्षिणा किंवा तीन प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला अवश्य घाला आणि पिंपळाच्या झाडाखाली थांबून, पाऊस आहे मान्य आहे तरीही जमलं तर हा उपाय करा. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तुमची पितृशांती बघा, तुम्ही आयुष्यात जर पितृंचे दोष लागू असतील तर तुम्ही मरमर कष्ट करा, तुम्हाला सुख लागत नाही. आणि जर तुमचे पितृ शांत असतील तर तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला यश मिळते. आणि जो तणाव असतो, पितृदोष ज्यांना असतो त्यांच्या डोक्यावर सतत एक प्रकारचा तणाव असतो आणि हा तणाव दूर व्हावा किंवा अमावस्येच्या आधी दोन दिवस तुमची मनशांती बिघडतीये, तुम्हाला त्रास होतोय, चिडचिड होतीये, राग येतोय, हे जर सगळी लक्षणं असतील तर तुमचा शंभर टक्के पितृदोष तुम्हाला आहे हे ओळखावं आणि तुमचा चंद्रमा खराब आहे हे ओळखावं. म्हणूनच त्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक चमचा दूध घाला. हे यासाठीच सांगितलं की मनशांती अमावस्या दिवशी शक्यतो मौन बाळगा. जेवढं मौन बाळगाल तेवढं अमावस्या पौर्णिमेला चांगलं असतं. तुम्ही देवाचं नामस्मरण करा, अखंड श्री स्वामी समर्थ किंवा श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा आणि त्याचे रिझल्ट काय येत आहेत ते मला सांगा. नक्की तुम्ही हे उपाय करून बघा. त्याचप्रमाणे कर्पूर होम, कायम मी सांगत असते की घरामध्ये कर्पूर होम प्रत्येक शनिवारी अमावस्या आणि पौर्णिमेला झालाच पाहिजे. कसा करायचा कर्पूर होम? तर नारळाची शेंडी आपल्याकडे करायची, सात काप कापूर घ्यायचे, भीमसेनी शुद्ध कापूर पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे भीमसेनी कापूर, शुद्ध हळद, कुंकू, गंगाजल, गोमूत्र हे सगळं मिळतं. हवं असेल तर व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. तर कापरावर एक एक काप नारळावर एक एक कापराची वडी ठेवत तो प्रज्वलित करायचा, एका ताटलीत घ्यायचा आणि त्याचा होम, त्याचा धूर सगळ्या घर घरभर फिरवत तुम्हाला ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा अखंड जप करायचा आहे.
याच्यामुळे तुमच्या घरातले जे निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यास मदत होईल. ज्या ज्या मुलांना ज्या ज्या मुलांना चिडचिड खूप होते, म्हणजे जी मुलं ऐकत नाही, जिद्दी आहेत, हट्टी आहेत, तापट आहेत, त्या मुलांच्या आंघोळीमध्ये दूध घाला आणि जर छोटी मुले असतील तर त्यांच्या अंगाला थोडे दुधामध्ये उटणे किंवा दुधामध्ये बेसन घाला आणि अंगाच्या मुलांच्या अंगाला चांगलं चोळून द्या. मोठी मुलं जरी असतील तरी केलं तरी हरकत नाही, पण मोठी मुलं करून घेतीलच असं नाही, म्हणून त्यांच्या आंघोळीच्या पाण्यात फक्त एक चमचाभर घाला आणि लहान मुलांना दूध उटणे, दूध बेसन संपूर्ण अंगाला लावा आणि मग आंघोळ घाला. बघा तुमची मुलं किती शांत येत आहेत ते. हे जे उपाय सांगितले त्याच्यामुळे तुमची अमावस्येला होणारी चिडचिड, अमावस्येला होणारा त्रास आणि अमावस्येला होणारे पितृदोष हे सगळे त्रास कमी होऊन तुमचं जीवन आनंदी आणि सुखमय होईल. हे उपाय जे सांगते मी ते फक्त एक अमावस्या करून सोडून द्यायचे नाहीत, तर ओळीनं अकरा अमावस्या, एकवीस अमावस्या तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. अमावस्या दिवशी नवीन झाडू आणून त्याची जर तुम्ही पूजा केलीत, लक्ष्मी मानून त्याची पूजा केली आणि त्याने घर झाडायला सुरुवात केलीत तरीही तुमच्या घरामध्ये समृद्धी, वैभव, पैसा टिकणे, घरामध्ये शांतता येणे या गोष्टी होतील. त्या दिवशी लक्ष्मीचा अभिषेक पंचामृताने करा, मग पाण्याने करा. तिला गुलाबाचं अत्तर किंवा गुलाबजलाने तिला स्वच्छ स्नान घाला आणि त्यानंतर तिला गुलाबाचे फूल वाहा, गजरा वाहा, दिवा लावा तुपाचा घरामध्ये सकाळ संध्याकाळ, तुळशीपुढे दिवा लावा अमावस्या दिवशी. बघा तुम्ही याचे परिणाम, याचे रिझल्ट खूप तुम्हाला चांगले येतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी चालून येईल. अमावस्या वाईट नसते. अमावस्या दिवशी काही गोष्टी म्हणजे चंद्र आपल्याला दिसत नाही, त्यामुळे एक म्हणतो ना आपण का एक थोडंसं एक सगळं ब्लॅकिश असतं आणि त्यामुळे आपलं माइंड सुद्धा त्या दिवशी वाईट विचार करतं कधी कधी की असं नको करायला. काही काही जण तर इतके मानसिक डिप्रेशनमध्ये जातात की सुसाईडपर्यंत विचार करतात. त्याच्यासाठी हे सगळे उपाय भरपूर काम करतील. व्यसनाधीन माणसांसाठी सुद्धा हे उपाय काम करतील. तुम्ही करून बघा. मी नेहमी सांगते, अमावस्याला मुंग्यांना साखर आणि पीठ खायला घाला, माशांना पिठाचे गोळे खायला घाला छोटे छोटे. हे उपाय तुम्हाला आयुष्यात वर काढल्याशिवाय राहणार नाहीत, हा माझा शब्द आहे. तुम्ही खरंच हे करून बघा. बिन पैशाचे साधे सोपे उपाय आहेत, करून बघा, रिझल्ट मला सांगा. मी सांगते ते ते उपाय खरंच करत चला. रामबाण उपाय, अचूक उपाय आहेत. हे केल्यानं तुम्हाला नक्की चांगले रिझल्ट येतील. ही स्वामींचरणी अपेक्षा करते की तुम्हाला सगळ्यांना सुख शांती भरभराट लाभू दे. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.